बार्शी तालुक्यातील आगळगावात पंचवीस वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या महिलेच्या विरोधात बार्शी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. ही घटना अठरा मार्च रोजी दुपारी पावणे पाच वाजण्याच्या सुमारास घडली आहे. आर्थिक मागण्या करत वारंवार धमकावून एका युवकाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी बार्शी तालुका पोलिसात महिलेच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. सागर रामचंद्र नारायणकर वयवर्ष पंचवीस, राहणार आगळगाव, तालुका बार्शी असं आत्महत्या केलेल्या युवकाचं नाव आहे. रामचंद्र बाबुराव नारायणकर वयवर्ष साठ, राहणार आगळगाव यांनी या घटनेची नोंद बार्शी तालुका पोलीस ठाण्यात दाखल केली आहे आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी राणी चव्हाण या महिलेच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादीने महिलेला घरी जाऊन समज दिला होता, तरी देखील आरोपी महिलेने फिर्यादीच्या मुलाकडे पैशांसाठी तगादा लावला होता आणि या त्रासाला कंटाळून आपल्या मुलाने आत्महत्या केल्याची फिर्याद वडील रामचंद्र नारायणकर यांनी बार्शी तालुका पोलिसात केली असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत घोळवे हे करत आहेत.